निरीक्षक हरीश शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शिंदे पक्षाची बैठक, आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी उपस्थित पक्षनिरीक्षक शुक्ला यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना, 3 मोफत गॅस सिलेंडर आणि शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ अशा अनेक योजना राबवित असल्यामुळे या योजनांचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन योजनेची जनजागृती करावे असे आवाहन केले. तर यावेळी माधव कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख शिंदे गट परभणी, जनाबाई मुंडे महिला जिल्हा प्रमुख परभणी, एकनाथ लोखंडे उपजिल्हा प्रमुख, प्रकाश कराळे तालुका प्रमुख पूर्णा, भाऊसाहेब पौळ तालुका प्रमुख पालम, रमेश सातपुते तालुका प्रमुख गंगाखेड, लिंबाजी वावळे दलित आघाडी तालुका प्रमुख गंगाखेड, कौशल्या पाटील, अर्चना वाळवंटे सर्व महिला तालुका प्रमुख, विशाल किरडे शहर प्रमुख, संतोष वैळे, अंकित कदम युवा शहर प्रमुख, सतीश शिंदे तालुका प्रमुख संघटक, नरहरी कदम तालुका संघटक पूर्णा, राजू मोहिते उपतालुका प्रमुख पूर्णा, लक्ष्मण कदम उपशहर प्रमुख पूर्णा, भानुदास कराळे, राम जाधव, काशीनाथ खोंडे, वैजनाथ डांगे, संदीप ढगे, बालासाहेब चापके, सर्कल प्रमुख मुरलीधर काकडे, गोविंद चापके, संदीप कदम, अविनाश रेंगे, सतीश कदम, अरुण कदम, योगेश चापके, गौतम जमदाडे, सखाराम काळे, दीपक पवार व सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मुद्दे हे आहे, जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आहे, जे काम करतात आहे, माझी लाडकी बहीण योजना, 3 सिलेंडर गॅस वर्षाला हे मोफत देण्याचा आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफी करण्यासाठी त्यांनी सर्व हे आता आम्हाला एक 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 नगरसेवकांना सर्वांना पाठवलेलं आहे, एक एक विधानसभा वाईज. त्यासाठी मला पण आढावा इथून घ्यायला सांगितला होता साहेबांनी, तर इथे मी आलो आहे.
काय सांगा?
मी जे इकडचे पदाधिकारी आहे, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, ह्या लोकांनी जे मागणी केली आहे, ही मागणी मी आमचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री तिथपर्यंत मी पोच करणार आहे.
सर, अल्पसंख्याक
काय बोलतो? ठिकाणी मीटिंग आहे.
जिल्हा नियोजन समिती परभणीला.
जिल्हा नियोजन. हां.
त्यामुळे काही काही
नाही आले.
सर, महायुती सर, काय आवाहन कराल?
हे आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख, महिला, जेंट्स, तालुका प्रमुख, शाखा प्रमुख, हे लोक आहे म्हणून आम्ही लोक आहे इथे. हे लोक जास्त मेहनत करतात इलेक्शनमध्ये आणि आम्हाला आमदार, खासदार, नगरसेवक बनवतात. पण आव्हान नाही करत. हे लोक आहेत ना, हे आमचे आमदार इथून कसा निवडून आणायचा आहे त्या दृष्टीने काम करत आहे हे लोक.
आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गंगाखेड विधानसभा निरीक्षक म्हणून आदरणीय शुक्ला साहेबांना आपल्याकडे पाठवलेले आहे. तर आज गंगाखेड मतदारसंघातील तिन्ही तालुके, गंगाखेड, पालम, पूर्णा इथले सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवा सेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत ते त्यांची आढावा बैठक साहेबांनी घेतलेली आहे. आणि आढावा बैठकीमध्ये पक्ष संघटना कोणत्या पद्धतीनं काम करायचं, पक्ष संघटना कशी वाढवायची असं मार्गदर्शन आम्हाला साहेबांनी केलं.
आगामी विधानसभेच्या
साहेब विधानसभा पक्षनिरीक्षक म्हणून आलेले आहेत. याचा अर्थ आपण समजून घ्या की साहेबांचं, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं प्रत्येक मतदारसंघावर लक्ष आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये साहेबांनी पक्षनिरीक्षक म्हणून पाठवलेले आहे. त्या मतदारसंघाची पक्षाची बांधणी आणि त्या मतदारसंघाचा अहवाल हे पक्षनिरीक्षक साहेबांना देणार आहे.